बघा कुठे भरला जातो. हा इथे लगेज जातोय त्यांचा, काय माहिती लगेजच जातोय तिथून. आणि इकडनं ते बघा खाली करतायत. वॉशरूमचं जे आहे ते पण खाली होतंय, सगळं खाली होतंय. माझं गेट नंबर ट्वेंटी एट आहे आणि मी मी वरून ती मेट्रो जी जाते तिने पण जाऊ शकतो, बट मला नाही जायचं आहे, कंटाळा आलाय वरती जा, नंतर परत मेट्रोने जा. तो सध्या मी फिरतो जरा इकडे. Thank you so much. चला चला सगळे चाकरवाणी निघाले. हाय नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो आणि आपण आता आहोत दोहा एअरपोर्टला आहोत. आपण मी घरी चाललोय सध्या आणि हे आहे दोहा एअरपोर्ट. तुम्ही पाहिलंच असेल माझ्या व्हिडिओमध्ये. आणि दोहा एअरपोर्टला आहे सध्या. हे टेडी बेअर तुम्ही माझ्या लास्ट ब्लॉगमध्ये सुद्धा पाहिलं असेल जेव्हा मी ट्रॅव्हल केलं होतं तेव्हा. आणि आज परत एकदा मी चाललो आहे घरी. इकडे चला जाऊया आपण. ओह आलो. आणि कशासाठी चाललो आहे ते तुम्ही समजून जा. तुम्ही कोकणी आहात तर तुम्हाला कळेलच मी कशासाठी चाललो आहे. <laughs> तर या आहे दोहा एअरपोर्ट. परत एकदा तुम्ही बघू शकता माझ्या कॅमेरामधून. आणि खूप पब्लिक आहे, पब्लिक कुठून कुठून येतो काय कळत नाही. तर असं काय एअरपोर्ट आहे. चला तर जाऊया आपण आता सध्या आपल्या गेटकडे जाऊया. तर असं काय हे दोहा एअरपोर्ट आहे. चला तर जाऊया आता आपण सी ट्वेंटी एटमध्ये आपलं जे गेट नंबर आहे तिकडे जातोय. मस्त मस्त ब्रँडचे शॉप आहेत, शोरूम आहे तिकडे.
माझं गेट नंबर ट्वेंटी एट आहे आणि मी मी वरून ती मेट्रो जी जाते तिने पण जाऊ शकतो, बट मला नाही जायचं आहे, कंटाळा आलाय वरती जावा, नंतर परत मेट्रोने जा. तो सध्या मी फिरतो जरा इकडे. एअरपोर्टवर आलो आहे, बट काय पाहिलंय मी ऑलरेडी एअरपोर्ट. मला जाय असं फिरायचं मन नाही वाटत आहे, बट असं काय आहे मस्तपैकी एअरपोर्ट. काय मेट्रो जी जाते तिकडे त्याच्याने पण आपण जाऊ शकतो, बट आपल्याला नाही जायचं आहे. और गाड्या बघू शकतात कसल्या गाड्या लावलेल्या आहेत. <laughs> मस्त गाड्या आहेत. जॅग कोण मॅकलारेन आहे. कसली गाडी आहे ना, एकदम भारी आणि असं चकचकणार. हे बघा काहीतरी इथे काय आहे. आपल्याला सी ट्वेंटी टूला जायचं आहे. वाव, कसं आहे बघा ना, एकदम ड्युटी फ्री मस्त आहे. चांगलं वाटलं, एकदम लाईट चक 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 करते. हे चॉकलेट आहे, भारी लागतंय. पाहिलंच असेल हे वालं माझे लास्ट ब्लॉगमध्ये सगळं मी एक्सप्लोअर केलंय आणि आज परत तिथे चालू आहे, कारण माझं गेट सी ट्वेंटी सिक्स आहे आणि तो तिकडे आहे त्या साईडला. मला त्या साईडला जायचं आहे, बट समोर हे दिसलं म्हणून आलो इकडे. तर हे एअरपोर्ट पाहिलं, आता मला बघा. आणि आपण सध्या इकडे चाललो आहे. सी ट्वेंटी सिक्स आपला नंबर आहे आणि कुठे गेलं सी ट्वेंटी सिक्स? चला, किती लांब आहे सी ट्वेंटी सिक्स, भरपूर लांब आलोय मी आज. आणि ह्या लोकांनी भरपूर लांब लांब दिलंय, हे खूप दूर दिलंय. फेंडी गेट इथे आहे सी ट्वेंटी सिक्स. पर्यंत तुम्ही एअरपोर्ट बघा कतारचं, आणि कतार एअरवेजचं प्लेन इथे उभा आहे, फ्लाईट. चला, क्लास कसं दिसतंय ना, एकदम केवढा मोठा आहे.
काय दिसत नसेल. हे बघा कुठे भरला जातो हा, इथे लगेज जातोय त्यांचा, काय माहिती लगेजच जातोय तिथून. आणि इकडनं तेव्हा खाली करतायत. वॉशरूमचं जे आहे ते पण खाली होतंय, सगळं खाली होतंय. आज माझ्याकडे खाण्यासाठी हे कुकीज आहे, भारी लागते. आणि समोर हे असं दृश्य आहे. मी वैतागून आलो इकडे, कंटाळलो, तिथे बसलो होतो तर. आणि जस्ट हे इथे जवळच आहे म्हणून इकडे आलो फिरायला. <laughs> कंटाळा आला मला. मी आलोय कुठे माहिती आहे, हे जस्ट मला दिसलं म्हणून मी आलो इथे वोडका बघण्यासाठी. प्राईस बघा, <laughs> पॉलिश पॉलिश पोलंडचा आहे आणि एक लिटर आहे. ओळखीचं आहे नाव, <laughs> म्हणजे मित्रांकडून ऐकलं होतं. त्याची प्राईस बघा किती पाहिजे काय कोणाला, बघा कसले आहेत ना <laughs> एक एक लिटरचे, पूर्ण दारूच आहे. थोडीशी दारू बघितली कशी आहे काय आहे, त्याला विचारलं किती महाग आहे का, तर बोलतो हो महाग आहे दारू ती. आणि नंतर मग मी आलो इकडे. काय नाही, मजा आहे थोडीशी. मी ड्युटी फ्री एक्सप्लोअर करतोय. जाऊया आता परत तिकडे. आपण ह्या ब्रिजवरून पण जाऊन येऊया. तर आता जायचं टायमिंग तर झालंय आणि एअरपोर्टवरती लोक तर सध्या जमलेत. चला जाऊया. चला फायनली आता आपण जाऊया. लाईनला उभे आहोत आणि सगळं झालंय, चेक इन झालंय. चला हाय, Thank you.
Welcome on board. This way.
चला चला जाऊया जाऊया. I guess हे बिझनेस क्लास आहे. हाय, चला जाऊया आपण आता. आपला नंबर आहे thirty six D, thirty six D.
Thank you so much. चला चला, सगळे चाकरमानी निघाले. चला चला बाबा. बाय. फायनली पोचलो आणि आता जायचं टायमिंग. बॅग घेण्यासाठी उभा आहे. पाहिली थोडी, ते पाहिली नव्हती. फायनली गर्दी भरपूर आहे. हो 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 गणूने डायरेक्ट हँडवर घेतलाय टेक आउट. चालो बाय.